या मंगलमय भजनाने श्रीदासबोधचा श्रीगणेशा या प्रवचनाच्या कार्यक्रमाचा आता श्रीगणेशा झाला आहे. आजचा दिवस आपल्यासाठी एक अत्यंत आनंदाचा व भाग्याचा दिवस आहे, कारण आपल्याबरोबर आहेत पूज्य श्री मकरंदबुवा सुमंत रामदासी. 2 वर्षांपूर्वी याच हिंदू सेंटरमध्ये त्यांच्या मनाच्या श्लोकावरील प्रवचनाच्या आणि जगी होई जे धन्य या रामनामाचे या विषयावरील कीर्तनाच्या श्रवण भक्तीचा लाभ आपल्यापैकी अनेकांनी घेतला असेल. तथापि जे नवीन आहेत त्यांच्यासाठी मकरंदबुवांचा पुन्हा परिचय करून देतो. प्रधान अमात्य सचिव मंत्री, सुमंत न्यायाधीश धर्मशास्त्री, सेनापती त्यात असे सुजाणा, अष्टप्रधानी शिवमुख्य राणा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंत हे स्वराज्याचे परराष्ट्र मंत्री होते आणि त्यांच्याच वंशातील मकरंदबुवा हे सुपुत्र आहेत. श्री मकरंदबुवा हे मूळचे साताऱ्याचे. अध्यात्माची ओढ लागल्यामुळं त्यांनी लहानपणीच 12 वर्ष सज्जनगडावर समर्थ सेवा केली. कीर्तन, प्रवचन, तबला, संवादिनी याबरोबरच वेदांताचे अध्ययन आणि समर्थ साहित्याचाही विशेष अभ्यास त्यांनी केला. कीर्तनाचं प्राथमिक शिक्षण समर्थ भक्त श्री शेंबेकर बुवा व श्री करमरकर बुवा यांच्याकडे झाले. श्री क्षेत्र नरसिंहवाडीचे श्री दत्ता दास बुवा, करवीरपीठाचे शंकराचार्य श्री विद्याशंकर भारती, स्वामी वरदानंद भारती व पूजनीय बाबा बेलसरे यांचे मार्गदर्शन त्यांना लाभले. सध्या परमपूज्य डॉक्टर देशमुख काका व परमपूज्य मंदाताई गंधे यांच्याकडं त्यांचं पुढील अध्ययन सुरू आहे. कवी कुलगुरू कालिदास विद्यापीठातून प्रथम क्रमांक आणि सुवर्णपदक मिळवत त्यांनी स्वतः संस्कृत विषयाची पदवी संपादन केली आहे. इतकंच नाही तर श्री मकरंदबुवा मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहेत. त्यांनी वैमानिकाचे प्रशिक्षणही घेतले आहे. आजपर्यंत भारतात महाराष्ट्रातील सर्व जिल्हे तसंच गोवा, कर्नाटक, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, छत्तीसगड, पंजाब, आंध्र प्रदेश, गुजरात, भारताबाहेर Singapore, Switzerland, Germany, France, Dubai, America इत्यादी ठिकाणी मिळून 5000पेक्षा अधिक कीर्तनं आणि प्रवचनं त्यांनी केली आहेत. श्रीमद भागवत, श्री देवी भागवत, श्री रामकथा, संतांची चरित्र आणि विविध ऐतिहासिक विषयांवर कीर्तनं आणि प्रवचनं ते करत असतात. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या अनेक वाहिन्यांवरून त्यांची कीर्तनं आणि प्रवचनं प्रसारित झाली आहेत. श्री नारद मंदिर पुणे, श्री भद्रकाली मंदिर संस्था नाशिक, श्री सिद्धिविनायक मंदिर कोल्हापूर, सूर संवर्धन संस्था पुणे इत्यादी अनेक संस्थांचे अनेक पुरस्कार त्यांना प्राप्त झाले आहेत.
भारतीय संस्कृती, संत साहित्याचा दैदिप्यमान इतिहास तसंच प्रखर राष्ट्रप्रेम यांचा प्रसार व प्रचार करणं हेच त्यांच्या जीवनाचे ध्येय आहे. आजच्या श्रीदासबोधाच्या श्रीगणेशा या विषयावरच्या प्रवचनात त्यांना साथ करणार आहेत तबल्यावर श्री अश्विन बडवे, झांजांवरती शुभांगीताई आणि संवादिनीवर स्वतः श्री मकरंदबुवा. मी मकरंद बुवांना विनंती करतो की त्यांनी प्रवचनास सुरुवात करावी. टाळ्यांच्या गजरात आपण श्री मकरंद बुवांचे स्वागत करूया. सर्वांना विनंती आहे की त्यांनी आपले फोन्स कृपया सायलेन्सवरती ठेवावेत.